तुळजापूर आगाराला राज्याचे परिवहन मंत्री आणि धाराशिवचे पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाईक यांनी दिलेल्या बसेसचा आमदार माननीय राणाजगजितसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवासी आणि चालक वाहक यांच्या हस्ते पूजन करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी लालपरीमधून आमदारांसाठीच्या आरक्षित सीटवर बसून प्रवास करत नवीन बसची माहिती घेतली. आरामदायक आणि आधुनिक सुविधा असणाऱ्या बसेस प्रवाशांसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी परिवहन मंत्री तथा पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाईक यांचे आणि राज्य सरकारचे आभार मानले. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.
कोण बघायला प्रवास केला?
आज मनापासून आनंद होतोय की आपले पालकमंत्री प्रतापरावजी सरनाईक जे आहेत त्यांनी आवर्जून आपल्या धाराशिवला पंचवीस नवीन गाड्या दिलेल्या आहेत एम एस आर टी सीच्या, एस टीच्या, आणि त्यापैकी दहा गाड्या आहेत त्या तुळजापूर आगारात दिल्यात. आता आम्ही पूजन केलं आणि या गाडीमध्ये थोडं अंतर आम्ही प्रवास केला. आवर्जून विधानसभेचे परिषदेचे सदस्य यांच्यासाठी सीट राखीव आहे, त्या सीटवरती बसून काही थोड्या अंतरावरती आम्ही जर्नी केलेली आहे, फिरलेलो आहे आणि चांगली बस आहे. याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे आजकाल महत्वाचं जे आहे मोबाईल आणि मोबाईल चार्जर, युएसबीचा चार्जर पण आवर्जून विचारपूर्वक दिलेला आहे आणि सीट बऱ्यापैकी मागेही जाते. चांगलं बस जी आहे ती उपलब्ध करून दिल्याबद्दल एम एस आर टी सीचे आणि राज्य सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या पालकमंत्री महोदयांचे मनापासून आभार की त्यांनी तातडीने आपल्याला पंचवीस बसेस उपलब्ध करून दिल्या. येणाऱ्या काळात अजून नवीन बसेस त्यांनी उपलब्ध करून द्याव्या आणि ई बसेसच्या बाबतीत देखील आपण पाठपुरावा करू. आपल्याकडचे जे बस स्थानक आहेत त्यांचं देखील काम आपण हातात घेतोय. धाराशिवचं काही प्रमाणात काम चालू आहे, परंतु त्या पूर्ण जो भाग आहे दहा पंधरा एकरचा जिथे आपला आत्ताचा आगार आहे त्याचं पूर्ण आपण विकासाचा आराखडा तयार करतोय आणि एकदम चांगली अशी वास्तू धाराशिव शहराला शोभेल अशी आणि अजून आपल्या वैभवामध्ये वाढ करेल अशी वास्तू आपण तिथे उभं करतोय. तुळजापूरमध्ये काम चालू आहे, नळदूर, तेर, बऱ्याच ठिकाणी आपण महा महा एम एस आर टी सीच्या माध्यमातून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. आपणही सर्वांनी या प्रक्रियेमध्ये सकारात्मक सहभाग घ्यावा ही आपल्या सर्वांना विनंती. खूप शुभेच्छा.